Hello guys, good morning, good morning, good morning. Welcome Somnath Pawar new blog. तर मित्रांनो, आता आपल्याला आज सकाळीच भाडं लागलेलं आहे आणि ते भाडं आहे अशोका मार्गवरून तर मातोरीला. तेव्हा हा अशोका मार्ग आहे आणि आता आपल्याला मातोरीला जायचं आहे शालेय ड्रेस घेऊन. तर चला ओके, निघूया आपण. हा बघा, हा मुलगा पण आहे आपल्याबरोबर. काय नाव तुझं? नाम काय?
लल्लू.
हा, ये लल्लू भी अपने साथ है. <laughs> लल्लू ही आहे. ये ड्रेस वाटण्यासाठी तिकडं त्याला घेऊन चाललो आम्ही बरोबर. तर चला ओके, निघूया मातोरीला. हे बघा, आता निघालोय आपण अशोका मार्गहून. हा अशोका मार्ग आहे, हे बघा. आणि हा लल्लू पण आहे आपल्याबरोबर. <laughs> तर चला, इथून राईट मारून आपण सरळ गंगापूर रोडकडे जाऊया. हा बघा, आता हा वडाळा रोड आहे. हा वडाळावरून आपण असं गंगापूर रोडला जाणार आहे बॉम्बे नाक्यावरून. तर मित्रांनो, हाला आता बॉम्बे नाका बघा. हा समोर दिसतोय ना तो बॉम्बे नाका आहे. तिथून आपल्याला गंगापूर रोडवरून जायचं आहे आपल्याला. हे बघा मित्रांनो, हे चांडक सर्कल आहे. चांडक सर्कलवरून पुढे जायचं आहे आपल्याला. बघा, आता आपण आलो आहे शरणपूर नाक्यावरती. शरणपूर नाक्यावरून राईट मारला तर सरळ गंगापूर नाका. हे बघा, आता हा शरणपूर नाका आहे हा. तर मित्रांनो बघा, आता हा आता येतोय ना तो गंगापूर नाका आहे. हा जो येतोय ना हा गंगापूर नाका आहे. तर आता आपल्याला इथून लेफ्ट मारला की आपण मातोरीकडं जाणार आहे. बघा, आता आपण इथून लेफ्ट मारू आपण आता. हे बघा, हे आले पठाडे फार्म. सर्व डेव्हलप एरिया हा. छान परिसर आहे एकदम, निसर्ग सौंदर्य एकदम. समोर सर्व डोंगराळ भाग आहे. रोड जरा खराब आहे फक्त, काय नाही, बनतोय रोड नवीन. हे बघा, संपूर्ण डेव्हलप एरिया आणि निसर्ग सौंदर्य जबरदस्त आहे इकडे एकदम एकदम छान निसर्ग सौंदर्य आहे. हे बघा, हे लागलं हे काकडनगर. इथून सरळ जायचं आपल्याला मातोरीला. हे आता मखमाला गाव आलेलं आहे आता हे मखमाला गाव.
आणि इथून आता आपण गेलो का आपल्याला हायवे लागलं, तिथून आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. हा बघा मित्रांनो, आता हा लागला आपल्याला हायवे. या हायवेने आता आपल्याला लेफ्ट मारून आपल्याला जायचं आहे. आता ह्या रोडने आपल्याला सरळ जायचं आहे. पुढं गेलं का राईट मारायचं आपल्याला मातोरीला जाण्यासाठी. हे आता आपण मखमाला गावातून आलेलो आहे आपण. आणि इकडे मिसळ पॉईंट खूप आहे इकडं. काकाचा मळा, मामाचा मळा, पेरूची बाग. तेव्हा आता ही पेरूची वाडी बघा, हे पेरूची वाडी, असे अनेक मिसळ पॉईंट आहे इकडं खूप. सुट्टीच्या दिवशी खूप गर्दी राहते इकडं. हे बघा, हा येतोय तो मामाचा मळा. हे बघा, शंकर भगवानची किती मोठी मूर्ती आहे. इथं गणपती कारखाना आहे बाजूला. हॉटेल खूप आहे या रोडला. हे बघा, हे उत्सव हॉटेल आहे. तेव्हा मित्रांनो, आता आता येईल ना हे मातोरी गावात येईल आता. हे बघा मित्रांनो, हे आलं मातोरी गाव. इथं आपल्याला जनता विद्यालयामध्ये जायचं ड्रेस वाटप करण्यासाठी. तर हे बघा मित्रांनो, हे आता आलेलं आहे उजव्या हाताला जे दिसतं ना मातुलेश्वर महादेव मंदिर, तिथं जनता विद्यालय बघा. हे बघा, हे बघा जे समोर दिसतंय ना ते जनता विद्यालय. तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलोय मातोरीला जनता विद्यालयामध्ये. हे बघा, ही शाळा आहे. आणि हे जनता विद्यालय बघा हे. इथं ड्रेस वाटप करायचे आपल्याला. तर चला. बघा, हा माल आणलेला होता, ड्रेस, शाळेचे युनिफॉर्म आहे. आणि आता अनलोडिंग करायचा, उतरवायचा शाळेमध्ये. तर मित्रांनो, आता हे ड्रेस गाडीतून खाली करून आता ते वाटप चालू झालं आहे तिकडं. तर आपल्याला काय काम नसल्यामुळं मी गाडीजवळ आलेलो आहे. तर मित्रांनो, आता इथं जवळच आहे ना महादेव मंदिर आहे, शाळेच्या बाहेरच आहे बघा. हे बघा, हे या झाडीमध्ये. तर तिथं मस्तपैकी दर्शन घेऊन येऊ, कारण श्रावण महिना आहे आणि आपल्याला कुठेही मंदिरात अजून जाता आलेलं नाही आहे. त्यामुळे मस्त छानसं दर्शन करून येऊ आपण. चला तुम्ही पण या. हे बघा ते तिथं.
तर मित्रांनो, गर्दी खूप होती तिथं, त्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतलेलं आहे. आणि आता काहीतरी नाश्ता पाणी करायला जाऊ आपण. सकाळी नाश्ता पाणी केलं नाही, त्यामुळे नाश्ता पाणी जाऊ आपण. म्हणजे हा नाश्ता नाश्ता सेंटर आहे. तिथं ते सँडविचची ऑर्डर दिलेली आहे आपण, गरमागरम करून देता येते. तर मित्रांनो, आता आपलं सँडविच आलेलं आहे, हे बघा. छान वाटते मस्त आणि खूप गरमागरम आहे, गरम आहे खूप. खूप गरम आहे, <laughs> चटका बसतो इतकं गरम आहे खूप. छान आहे, मस्त. गरम खूप आहे. मस्त बनवलं सँडविच, गरमागरम आणि मस्त. मित्रांनो, आता सँडविच खाल्लं पण इतकं गरम होतं ना, तोंड एकदम भाजून निघालं मस्त. <laughs> मस्त गरम होतं पण छान होतं मस्त. आता बघा, चहा घेऊ आपण. मस्त चहा पण मस्त छान आहे. ग्रामीण भागात आहे ना, हे मातोरी गाव आहे. ग्रामीण भागात आहे ना, नाश्ता पण आणि चहा पण एकदम छान मिळतो. शाळेची आता मधली सुट्टी झालेली आहे आणि ड्रेस वाटप काय अजून झालेलं नाही, त्यामुळे आता जेवणाचं सुट्टी झाल्यामुळे मुलं जेवण करायला बसलेले बघा.
आणि त्यामुळं मित्रांनो, आपलं पण शालेय जीवन आठवलं. <laughs> भारी वाटतं असं. शाळेचं जीवन खरंच खूप छान असतं. त्या मुलांना बघून आपलं जीवन आठवलं. तर जुन्या आठवणी आठवू लागल्या सर्व आणि छान वाटलं या मुलांना बघून. <laughs> शिस्तप्रिय एकदम. बघा कसं असतं जीवन शाळेमधलं. त्यामुळं मजा येते खूप शालेय जीवनाची आठवण आल्यानंतर. चला, ओके. मित्रांनो, बघा कसा पाऊस सुरू झाला आहे बघा. <laughs> हे बघा, पाऊस कसा जोरात सुरू झाला आहे बघा. आणि जे शाळेत मुले जे जेवण करायला बसले होते ना, त्यांची खूप धावपळ झाली. अचानक पाऊस सुरू झाल्यामुळं त्यांना जेवता जेवता सर्वांना उठावं लागलं. उठावं लागलं आणि शाळेच्या पडवीचा आसरा घ्यावा लागला. हे बघा, सर्व मुलं आता त्यांची धावपळ, <laughs> सर्व पडवीमध्ये गेले. जेवण करता करता सर्व उठून गेले बघा. मस्त छान पाऊस येतो एकदम बघा. मुलांची खूप तारंबळ झाली पावसामुळे, खूप तारंबळ झाली मुलांची. पहिले मी सकाळी ज्यावेळेस आम्ही शाळेमध्ये आलो ना, तर तिकडे ड्रेस वाटप चालू झाला आणि नाश्ता केला नव्हता, त्यामुळे मी सकाळी इथे येऊन याच ठिकाणी आणि एक सँडविच खाऊन गेलो होतो, कारण नाश्ता केलेला होता. तर आता आम्हाला मॅडमनी परत पाठवलं आहे, म्हणे काका जेवणाची वेळ झाली, तुम्ही काहीतरी खाऊन या. मग आम्ही परत आलो आहे. आता आम्ही परत ना सँडविच खायलाच आलेलो आता इथं आणि त्याला पण सँडविचच आवडलेलं आहे, त्यामुळे सँडविचचीच ऑर्डर दिलेली आहे आम्ही दोघांना पण. <laughs> येईल आता. हे बघा, काका आले घेऊन आमचं सँडविच. हे काय सँडविच आलेलं आहे. हे बघा, छान आहे. <laughs> डबल आलो खायला डबल. अगोदर ज्यावेळेस आम्ही आलो 10-11 वाजता शाळेमध्ये, तर त्यावेळेस गाडी लावल्यानंतर मग नाश्ता केला होता, त्यामुळं परत इथंच आलो होतो, सँडविच खायला इथंच आलो होतो. आता मॅडमनी परत जेवणाच्या वेळेस परत पाठवलं आम्हाला खायला. चला चला, तुम्ही पण चला. <laughs> गरमागरम एकदम.
अच्छा आहे ना? गरम गरम मस्त मस्त छान आहे. तर मित्रांनो, मगाशी आपले गर्दी होती ना मंदिरामध्ये, तेव्हा दर्शन झालं नव्हतं, पण आता गर्दी कमी झाली, आपण आलेलो आहे दर्शनाला. बघा, हे महादेव मंदिर आहे. हे बघा, हे महादेव मंदिर आहे. हे बघा, हे महादेव मंदिर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर चला मित्रांनो, मगाशी आलो तेव्हा दर्शनही झालं, आता छान दर्शन झालं मस्त. ओके. तर मित्रांनो, आता आम्ही निघालो इथून ज्या मातोरीच्या जनता शाळेमधून आणि मराठा विद्यालय आहे ना वाघगुरुजीजवळ, वाघगुरुजींचं तिथं जाऊन थोडेसे ड्रेस द्यायचे आहे फक्त आणि मग तसंच गोडाऊनला जायचं आहे. तर आता मराठा विद्यालयात चाललो आपण वाघगुरुजींच्या. ओके. पाऊस चालूच आहे, अधूनमधून अधूनमधून आहे ना पाऊस चालूच आहे. आता बंद पडलेला आहे बघा, आता बंद झालेला आहे. तर चला मराठा विद्यालय वाघगुरुजींच्या. आता आपल्याला परत मखमाला गावातून राईट टर्न घेऊन आणि वाघगुरुजींच्या मराठा शाळेमध्ये जायचं, पोहोचायचं आहे. हा बघा लल्लन भेळ भत्ता खातोय बघा. <laughs> भेळ भत्ता खातोय, त्याला भूक लागली. <laughs> भूक लागते ना त्याला, काम करतो भूक लागते. तेव्हा मित्रांनो, हे मखमाला गावातून आता जातोय आपण.
आणि तिथून आता आहे ना राईट घेऊन सरळ गंगापूर रोड. हे बघा, इथून राईट घ्यायचा आता आपल्याला. आणि हे बघा, इथून परत लेफ्ट घेऊन मग सरळ वाघ गुरुजी शाळा. आता सरळ जायचं फक्त या रोडनी सरळ. आणि आता हे पुढं आलं का आता इथंच वाघगुरुजी मराठा विद्या मंदिर आहे. मित्रांनो बघा वाघगुरुजींचा परिसर, वाघगुरुजींचा परिसर, शाळा परिसर बघा.
बरोबर करताय. थोडे नॉर्मल विद्यार्थी चुकताय फक्त. तुम्ही ना चुकल्यानंतर आहे ना आजूबाजूला बघत नाही तरी ती कृती करत राहता. इथे असे दोन मुली बच्या मागच्या.
तर मित्रांनो, आता आपण आलोय तो वाघगुरुजी शाळेवरून आहे ना उरलेला माल घेऊन आता गोडाऊन अशोका मार्गला गोडाऊनवरती येऊन राहिलेलो आहे आता आपण. हा बघा अशोका मार्ग हा. आणि आता आपण गोडाऊनवरती पोचू 2 मिनिटामध्ये आणि माल खाली करून घरी जाऊ. Hello guys, welcome Somnath Pawar new blog. हे माझे मित्र आहे राजाभाऊ, हे बघा. <laughs> आणि हे शेखर होय बघा तिकडं.
म्हणजे बेत बकर जसं असेल हे.
तर आता आपण ते भाडं सोडून आलेलो आहे घरी. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथं संपू. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि तुमचं काही कमेंट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि मित्रांनो, हसा आणि हसत राहा. Okay, good bye.